नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून पर्यटनविषयक क्षेत्र कार्ले व भाजे लेणी या क्षेत्रासंबंधी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. पावसाळा सुरू होण्याच्या पहिल्या टप्प्यात किंवा पावसाचा जोर थोडा ओसरल्यानंतरच्या काळात भटकण्यासाठी सुवर्णसंधी असते. जमीन हिरवीगार झालेली असते, सगळीकडे आल्हाददायक गारवा असतो. भटकंतीला जाण्यासाठी अतिशय उत्साहवर्धक असा हा काळ असतो. भटकंतीला संस्कृती आणि इतिहासाची जोड असेल तर त्याला एक वेगळाच आयाम मिळतो. चला भटकूयाच्या आजच्या भागात इतिहास आणि पर्यटन एकत्र साधणाऱ्या मावळ पट्ट्यातल्या काही कोरीव लेण्याबद्दल आज माहिती घेऊया. भटकायची मनापासून आवड असलेल्या माणसासाठी कुठलाही ऋतू अनुकूलच असतो. त्या त्या ऋतूच्या वैशिष्ट्यानुसार ठिकाणं ठरवली जातात, भटकण्याचे बेत आखले जातात. अनेकदा तर आवडत्या ठिकाणी प्रत्येक ऋतूमध्ये हवामान कसं वेगवेगळं असेल याचा अंदाज घेण्यासाठी तिथे भेट देण्याचे बेत आखले जातात. मनसोक्त भटकंती करण्याची इच्छा आणि आवड असलेल्या लोकांना कुठलाच ऋतू तसा वर्ज्य नसतो. पण त्यातून पावसाळ्यात भटकण्याची मजा काही वेगळीच. पावसाळा सुरू होण्याच्या पहिल्या टप्प्यात किंवा पावसाचा जोर थोडा ओसरल्यानंतरच्या काळात भटकण्यासाठी सुवर्णसंधी असते. जमीन हिरवीगार झालेली असते, सगळीकडे आल्हाददायक गारवा असतो. अधूनमधून पावसाची भुरभुर येऊन मन सुखावून जात असते. प्रचंड दमछाक होत नसते. पाणी नसल्याचा उन्हाचा त्रास होत नसतो. भटकंतीला जाण्यासाठी अतिशय उत्साहवर्धक असा हा काळ असतो. त्यातून भटकंतीला संस्कृती आणि इतिहासाची जोड असेल तर त्याला एक वेगळाच आयाम मिळतो. इतिहास आणि पर्यटन एकत्र साधणाऱ्या मावळ पट्ट्यातल्या काही कोरीव लेण्याबद्दल यावेळी आपण माहिती घेऊया. कार्ले लेणी पुणे जिल्ह्यातल्या मावळ तालुक्यात वेहेर या गावापाशी डोंगरात कोरलेली आहेत. पुणे मुंबई महामार्गावर कामशेतच्या पुढे कार्ल्याच्या कडे जाण्याचा फाटा आहे. महामार्गापासून साधारण 9 किलोमीटर आत गेल्यावर समोर हा डोंगर दिसतो. पायथ्याशी गाडी पार्किंगची व्यवस्था आहे. मंदिरापर्यंत जाण्यासाठी पक्के बांधकाम केलेल्या पायऱ्या आहेत. कार्ला हे नाव कोरलेले या विशेषणावरून आलं असावं अशी समजूत आहे. या ठिकाणी भगवान बुद्धाचा प्राचीन विहार असल्यामुळे या ठिकाणाला विहारगाव, वेहेरगाव असं नाव मिळालं असंही मानलं जातं. वेहेरगाव डोंगराच्या पायथ्याशी वसलेले आहे. कार्ल्याची लेणी वैशिष्ट्यपूर्ण आहेत. इथे एकाच समूहात एक चैत्यगृह, ज्यामध्ये स्तूप असतो असे प्रार्थनास्थळ आणि 15 विहार विश्रांतीचे ठिकाण अशी एकूण 16 लेणी आहेत. विहार एक मजली किंवा तीन मजली आहेत. सुरक्षेच्या कारणास्तव काही विहारात जायला बंदी आहे. येथील चैत्यगृह अतिशय अप्रतिमरित्या साकारलेले आहे. चैत्यगृहाच्या प्रवेशद्वाराजवळ डाव्या हाताला सिंहस्तंभ आहे. हा स्तंभ एकसंध असून त्याची उंची साधारणपणे 40 फूट आहे. या स्तंभाची बैठक वर्तुळाकार असून अंग 16 कोनामध्ये घडवलेले आहे. प्रवेशद्वारातून आत प्रवेश केल्यानंतर चैत्यगृहाच्या व्हरांड्यात आल्यानंतर पिंपळपानाकृती कमान आपले लक्ष वेधून घेते. या कमानीवर लाकूडकामासाठी खाचा केलेल्या आहेत. कमानीनंतर आपले लक्ष जाते ते तेथील अप्रतिम कोरीव कामावर. येथे अनेक मिथुन युगुलांच्या जोड्या कोरलेल्या आहेत. शिल्पकारांनी स्त्रियांच्या हाताच्या कोपऱ्यापर्यंत बांगड्या, पायात विविध आकाराचे तोडे, कमरेला मेखला, गळ्यातील हार, कर्णफुले आणि कपाळावर ठसठशीत कुंकू अशी विविध प्रकारची आभूषण अतिशय सुरेखपणे कोरलेली आहेत. मोकळ्या जागेच्या दोन्ही बाजूंना भिंतीवरही अप्रतिम कोरीव काम करण्यात आलेले आहे. कारागिरांनी सह्याद्रीच्या कठीण दगडात निर्माण केलेले बहुमजली कोरीव काम बघून मन मंत्रमुग्ध होऊन जाते. दोन्ही बाजूंना तळाशी तीन मोठे हत्ती कोरलेले आहेत. जणू काही हत्तींनी ते संपूर्ण काम आपल्या पाठीवर तोलून धरले असल्याचा भास होतो. या लेणीमध्ये हत्ती, बुद्धवेदिका, गवाक्षे, सज्जे, चैत्यकमानी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रचना आहेत. मध्ये मध्ये आकाशभ्रमण करणारे यक्ष आणि गंधर्वसुद्धा या ठिकाणी कोरलेले दिसतात. हे सगळेच कोरीवकाम अप्रतिम आणि त्यावेळच्या लोकांच्या कष्टाची, कौशल्याची आणि चिकाटीची जाणीव करून देणारी आहे. चैत्यगृहात प्रवेश करण्यासाठी मुख्य दरवाजांच्या दोन्ही बाजूंना छोटी उपदारे आहेत. या भव्य चैत्यगृहात एकूण 37 खांब आहेत. त्यापैकी दोन्ही बाजूंच्या सुरुवातीच्या काही खांबावर कुंभाच्या आकाराच्या तळघड्या, घंटेच्या आकाराचा अग्रभाग, त्यावर चौरंग आणि या चौरंगावर हत्तीवर आरूढ स्त्री पुरुषांच्या जोड्या किंवा दोन्ही स्त्रिया असे कोरीव काम आहे. चैत्यगृहातला स्तूप खूप विशाल असून त्याच्यावर दिवे लावण्यासाठी छोट्या छोट्या खोबणी केलेल्या आहेत.
लेण्याच्या शेजारीच एकविरा देवीचे प्राचीन आणि प्रसिद्ध मंदिर आहे. देवीच्या दर्शनासाठी भाविकांची कायमच वर्दळ असते. लेणी पाहायला निवांतपणे यायचं असेल तर देवीच्या उत्सवाच्या किंवा सुट्टीच्या दिवसाच्या वेळा टाळून गेलेलं बरं. लेण्याच्या परिसरात भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाने कार्ला लेणीबाबत दिलेली माहितीचा फलक लावलेला आहे. कार्ला लेणी ही बुद्ध धर्मीय लेणी इसवी सनापूर्वी सुमारे पहिल्या शतकात खोदलेली आहे. येथील विस्तीर्ण चैत्यगृह हीनयानपंथीय चैत्यगृहापैकी एक सर्वोत्तम म्हणून प्रसिद्ध आहे. त्याच्या भव्य प्रवेशद्वाराच्या बाजूस एक विशाल सिंहस्तंभ असून आतील बाजूस अर्धगोलाकृती गवाक्ष, उत्कृष्ट शिल्पकृती आणि कोरीव मूर्ती आहेत. येथील बुद्धाच्या मूर्ती मात्र महायान पंथीयांनी नंतर इसवी सन पाचव्या किंवा सहाव्या शतकामध्ये कोरल्या असून त्या मूळच्या कल्पनेस धरून नाहीत. या लेण्यात ब्राह्मी लिपीमध्ये कोरलेले अनेक शिलालेख असून त्यात लेणी खोदण्यासाठी ज्यांनी दान दिले त्यांचा निर्देश केलेला आहे. त्यातील एका लेखात हे चैत्यगृह जंबुद्वीपातील भारतातील एक अद्वितीय चैत्यगृह म्हणून वर्णिलेले आहे. भाजे लेणी. भाजे लेणी विसापूर किल्ल्याच्या पायथ्याशी असलेली भाजे लेणी हा 25 बौद्ध लेण्यांचा समूह आहे. याच्या निर्मितीचा कालावधी इसवी सन पूर्व दुसरे शतक ते इसवी सनाचे दुसरे शतक एवढा मोठा आहे. यापैकी फक्त एक चैत्यगृह असून बाकीचे सर्व विहार आहेत. महाराष्ट्रातील अगदी प्राचीन चैत्यगृहापैकी हे एक आहे. यापैकी एक लेणे म्हणजे स्तूपदालन म्हणावे लागेल. या ठिकाणी पवित्र भिक्षूंच्या स्मरणासाठी दगडामधून 14 स्तूप खोदून काढलेले आहेत. काही स्तूपावर पूजनीय भिक्षूंची नावे कोरलेली आहेत. भाजे लेण्यामध्ये चैत्यगृहाच्या छतावरील लाकडी फासळ्यावर सुद्धा काही ठिकाणी लेख कोरलेले आढळतात. भाज्याला दोन थरात विहार खोदलेले दिसतात. इथे काही दुमजली विहारसुद्धा आहेत. तेथे फक्त एकाच विहारामध्ये काहीसे शिल्पकाम केलेले आढळते. या गुहेच्या व्हरांड्यामध्ये काही कथनशिल्पे कोरलेली आहेत. यात काही कथा आणि रक्षक देवता यांच्या मूर्ती कोरलेल्या दिसतात.
बेडसे लेणी कामशेतपासून जवळच पवना धरणाच्या परिसरात ही लेणी आहेत. इथे दोन पूर्ण आणि दोन अपूर्ण अशी बौद्ध लेणी असून काही खडकात खोदलेली पाण्याची टाकी आणि एक स्मारक स्तूप अशा कलाकृतीही आहेत. बेडसे इथला विहार त्यांच्या चापाकृती विधान आणि गजपृष्ठाकृती छप्पर या रचनेमुळे अगदी निराळा आणि वैशिष्ट्यपूर्ण झाला आहे. ही कोरीव लेणी म्हणजे आपली परंपरा, शिल्पकला आणि इतिहासाची प्रतीक आहेत. त्या काळातली समृद्ध कला पुढच्या पिढ्यापर्यंत पोचवायची इच्छा असेल तर ती सुरक्षित ठेवायला हवीत. त्यांचं जतन करण्यासाठी प्रयत्न करायला हवेतच. ते शक्य नसेल तर ती वाचवण्यासाठी तरी काळजी घ्यायला हवी आणि त्यातून आपल्याला हातून त्यांची हानी होणार नाही याचीही काळजी घ्यायला हवी. कसं जायचं? कार्ले आणि भाजे लेणी पुणे मुंबई जुन्या महामार्गावरून जवळ आहेत. मळवली रेल्वे स्थानकापासून कार्ले लेणी साधारण 9 किलोमीटरवर तर भाजे लेणी साधारण 1 ते 1.5 किलोमीटर इतक्या अंतरावर आहेत. पुण्याहून जाण्यासाठी पौंड पवना धरणामार्गेही रस्ता आहे. सदर कार्ला लेणी व भाजे लेणी या लेण्याविषयीची माहिती संकलित करून पर्यटकांच्यापर्यंत पोचवण्याचा हा माझा हेतू आहे. यामुळे पर्यटक या ठिकाणापर्यंत पोहोचतील आणि कार्ला व भाजे लेण्याची माहिती घेतील. हा उद्देश या व्हिडिओ पाठीमागे आहे. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा.